ॲडव्होकेट सदावर्तेंचा वाघ इंदापुरात. मित्र हो, ॲडव्होकेट सदावर्तेंचा वाघ इंदापुरात नेमकं काय ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण ऐका व पहा. मित्र हो, माझ्यासोबत आहात आपल्या हक्काच्या YouTube channel SG14 live update. अतिशय महत्त्वाची रक्त सळसळविणारी माहिती जाणून घेण्याआधी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या ऑल बटनला क्लिक करा. चला तर जाणून घेऊया एसटीच्या पुणे विभागातील इंदापूर आगारात असं काय घडलं ज्यामुळे श्रीमान हर्षल ठोसर ड्रायव्हर साहेबांना प्राणांतिक उपोषण करावं लागलं. प्रत्यक्षात हर्षल ठोसर हे आज घडीला ॲडव्होकेट सदावर्ते प्रणीत एसटी कष्टकरी जनसंघाचे आगार सचिव असून त्यांनी इंदापूर आगार म्हणजेच आपले सर्वांचे काकांच्या घरात जनसंघ उभारला असून काकांच्या संघटनेला घरघर लावली. हर्षल ठोसर यांची वरचढ काकांना पचनी पडली नाही. त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली आणि काकांच्या चेलाचेपाट्यांनी आगार प्रमुख श्रीमान हनुमंत गोसावी म्हणजेच नावातील सारखेपणा बघा, यांना हाताशी धरून हर्षल ठोसर साहेबांना मानसिक शारीरिक त्रास देणे सुरू केले. हर्षल ठोसर हे चालक असून त्यांच्या नोकरीची दोरी आगार प्रमुखांच्या हाती असते. ह्याच कमजोरीचा फायदा घेत काकांनी जनसंघाच्या कष्टकऱ्यास त्रास देणे सुरू केले. ते फक्त आपली संघटना जिवंत राहावी म्हणून. एक आठवड्यापासून मित्र हो, एक आठवड्यापासून उपोषण सुरू आहे. शेवटी आठवड्याभरात ठोसर साहेबांची प्रकृती बिघडली व त्यांना हॉस्पिटलाइज करावे लागले. तरीसुद्धा एसटी प्रशासनाने आज तागायत दखल घेतलेली नाही. म्हणूनच ॲडव्होकेट सदावर्ते साहेबांच्या वाघाने चक्क इंदापुरात जाऊन एसटी प्रशासनाची व काकांच्या चेला चेपाट्यांची चांगलीच कान उघाडणी केली आहे. चला तर ऐकूया सन्माननीय संचालक सुरेंद्र उके ह्यांच्याच आवाजात त्यांनी कशा कानपिचक्या घेतल्या. त्याआधी मात्र चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला, त्यातली बातमी, त्यातली माहिती जर तुम्हास पटली तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त कष्टकऱ्यांपर्यंत शेअर करा. प्रत्येक कष्टकऱ्याला ही रक्त सळसळविणारी माहिती कळली पाहिजे. प्रशासनाच्या मुजोर प्रशासनाच्या विरुद्ध कष्टकरी जागृत झाले पाहिजे.
महाराष्ट्रातील तमाम माझ्या मुस्लिम बांधवांना आज ईदच्या शुभेच्छा. राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या स्मृतीस अभिवादन व ज्या ज्या महापुरुषांनी मानवाच्या उत्कर्षासाठी काम केलं त्या तमाम महापुरुषांना माझं वंदन. आज मी इंदापूर आगार या ठिकाणी प्रशासनाविरोधात 6 दिवस, सातव्या दिवसापासून उपोषणावर बसलेले आमचे सहकारी हर्षल ठोसरे व एकाड साहेब यांच्या भेटीकरिता आलेलो आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या डेपोमध्ये हनुमंतरावजी ताटेसारखे कामगार संघटनेचे नेते आहेत त्या डेपोमध्ये बघा कसे कर्मचाऱ्यावर अन्याय होत आहे आणि हाच पॅटर्न इतर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने राबवलं जातं. खरं बघायला गेलं तर ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या डेपोमधून कामगार संघटना उदयास आली त्या डेपोमध्ये सगळीकडे कामगारांच्या हिताचे निर्णय होणं गरजेचं होतं. कामगार कसं सुखी असायला पाहिजे होता, पण त्याच डेपोमध्ये प्रशासनाला सोबत धरून कामगार संघटना कर्मचाऱ्यावर अन्याय करते आणि हाच पॅटर्न महाराष्ट्रभर राबवला जातं. मित्रांनो, विचार करा, 124 बांधव या अन्यायावरती झगडून त्रासून आपलं आत्म बलिदान केलं, त्याग केलं, तरीसुद्धा प्रशासन कर्मचाऱ्यांशी प्रेमाने वागायला तयार नाही, त्यांच्या अडीअडचणी सोडवायला तयार नाही, तर या उलट त्यांच्यावर सातत्याने अन्याय करत आहे. त्याचं हे जागतं उदाहरण आहे ठोसरे. ज्या गाडीचं ब्रेक रोल होत आहे असा रिपोर्ट येत आहे, तीच गाडी पुढे शेड्यूल पूर्ण करण्याची बळजबरी हा डेपो अधिकारी करतो. अशा प्रकारचं लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम प्रशासन सातत्याने महाराष्ट्रात करतो आणि कर्मचाऱ्यांवरती सातत्याने अन्याय करतो. अशा मुजोर प्रशासनाचा मी सदावर्ते पॅनलचा संचालक सुरेंद्र उके जाहीर निषेध करतो आणि अशा अधिकाऱ्यांवरती चौकशी ही लागलीच पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रभर सदावर्ते पॅनल आणि एसटी कष्टकरी जनसंघ तीव्र आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा विभागीय सचिव, विभागीय नियंत्रक असतील, येलो साहेब असतील, या सगळ्यांना माझं इथून जाहीर सूचित करण्यात येतो की या ठिकाणी लवकरात लवकर या मनमानी कारभार करणाऱ्या, स्त्रियांशी असभ्य भाषा वापरणाऱ्या डेपो आगार प्रमुखाची चौकशी झालीच पाहिजे आणि अशा मुजोर प्रवृत्तीचा मी जाहीर निषेध करतो. वंदे मातरम, वंदे
मातरम.